हे गाडी तर बिना गेअर टाकायचं चालू राहिली आणि ते बिना गेअर टाकलं नाही तर मार्ग बी जाऊ राहिली. त्याच्यामुळे सेटिंग करून द्या ना याची.
सेटिंग चालून दाखव बरं, काय होतं नेमकी मला पाहू दे.
दाखवू बाबा.
हा एस म्हण इथं.
पप्पा पप्पा बिना गेअर टाकायचं पप्पा.
हा गे
मी मी तीन टाकलं आणि ते पप्पा तिकडे पा, या तिकडे पा पहिले पप्पा.
अच्छा तिसरा गिअर. अच्छा अच्छा, ऑटोमॅटिक गिअर पण पडून राहिले.
हे पा हा असे ऑटोमॅटिक आणि माग बी नऊ राहिली, याच्यावर माग होती गाडी.
अरे मग तिची सेटिंग करावं लागल, ती सेटिंग चुकली काहीतरी.
करा ना, करा ना पप्पा, आता करा ना.
बरं बरं करतो.
अय, माऊली झोपून घे, चाल.
नाही झोपायचं झालं.
अरे चाल ना.
नाही.
तो म्हणतो सेटिंग करून द्या. आता ती मी सेटिंग करून दिली होती काल परवाच.
मी झोपू का? मला बरं नाही वाटत जरा.
हा हा झोप. तुला नाही झोपायचं का बाई?
नाही मला
सारखी टीव्ही पाहत बसत तू तर.
टीव्ही पाहिजे मला.
आवाज मोठा नको करू हा.
नाही.
झोप माऊली, ऐ झोपून घे ना, संध्याकाळी सेटिंग करून देतो मी तुला.
नाही. नाही.
नाही हा ए, अरे काय आहे? अय शीतल, ए अरे बाई, अरे उठ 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 लवकर इकडं. अय कोण आहे ही? हा?
बाबा मला नाही माहित, तिकडून आली ती.
अ बाबू, अ बाबू उठली ती. अ बाबू हाडळे ती, हाडळे हाडळ.
कुठून आली?
ए, उठा ना, उठा ना, उठा ना.
कोण आहे तू?
शकुंतला आहे मी.
शकुंतला इथं कशाला आली?
ए चल मला चिवडा लाडू घेऊन ये.
तुला भेटणार नाही, तू निघ.
आम्ही बनवू.
कुठून आली तू?
तू
पडक्या इरीकून आले त्या तिकडल्या.
कोणत्या पडक्या एरीतून आली?
हा हा तिकडं पडकी रेले लोक चावळ करतात, तिकडं भुताळी उठत एक म्हणे.
हा म्हणजे ही म्हणजे
हा तीच काय नाही शकुंतला.
अनुषय आज.
हा बराबर.
म्हणजे ती चिवडा लाडू खायला आली मला वाटतं.
हा ना, इकडे वळ.
माऊली, माऊली,
इथे ठेव, तिकडे भूत आहे माऊली. ते बाय ते बाय खतरनाक आहे.
दरवाजा लाव ना, दरवाजा लाव ना.
दरवाजा लावून घे.
लावलीला
लय डेंजर मामा.
हा ना, गेली का ग?
गेली तिला चिवळू राहिली.
हा भूक लागली,
खायला द्या, भूक लागली मला, द्या खायला.
घरामध्ये काहीच नाहीये.
नाही तुम्ही तुमचं सगळं खाऊन टाकेला.
ओय, का खाती तिची काय
उठ बाबू, तुला दरे.
चिवडा तुम्ही बनवलाय, आमच्या घरातून निघ.
उठ
नाही जाणार मी.
ए बाबू, इकडे वळ, इकडे वळ. मी काय म्हणतो, ए बाबू, ए, ए, आली आली. ए, ए बाबू, बाबू माऊली घाबरू नको, घाबरू नको. ए तू तिकडे वय, तिकडे वय, देतो तुला काय लागत देतो.
मला चिवडा पाहिजे,
हा देतो, जाय तिकडे बस, तिकडे बस.
मी तर बसते.
हा जाय जाय, आणून देतो, बस तिकडं.
मला चिवडा आणून दे.
घाबरू नको, गेली. अ, घाबरू नको, घाबरू नको. ए ती इकडे घाबरू नको.
दार लावून, दार लावून.
ए तू चिवडा, अगं तू चिवडा दे ना.
नाही, मी कुठून आली चिवडा?
अगं काल बनवलाय, काल खोटं बोलत ती, तिला बराबर वास आला म्हणून ती आली घरामध्ये. हे देतो देतो देतो, लवकर दे, लवकर दे. घाबरू नको तू, इकडे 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 इकडे.
तिला मी मारायला गेले, ती काय करते?
हो
अहो झुलायला लागली ती.
हा होय होय, घाबरू नको, घाबरू नको, पोरग घाबरतोय.
हो, तुम्ही द्या ना, मला भीती वाटते.
दे इकडं, दे इकडं.
दे.
हय, धर धर, घे चिवडा घे.
खाली ठेव मला.
हो बापरे, हा घे खाऊन.
चिवडा.
माव माऊली जवळ थांब, माऊली घाबरल. हे, खाय आता पटक्यात. अय संग घेऊन जा, इथं नको खाऊ, निघ.
सगळं सांडवला तिने.
हे ती कशी खाती पाय ती.
कशी उगार करू
ये बाई ग.
हे बघ.
राहिली, गच्चा गच्चा खाऊ राहिली.
ये बाई ग.
हा ना.
शी, खाली कशी मागची खाते.
जाय ना, आता भेटला तुला चिवडा.
निघ ना आता, संग घेऊन जाय ती ताटली बी.
मी उद्या परत येईन.
कशाला?
लाडू करंजा.
लाडूसाठी? ए, ओ बाबा बाबा. लाडू करंजासाठी आम्ही बनवणार नाहीये.
मी तर जवळच राहते.
हा.
मला माहिती तुम्ही काय काय बनवणार, मी वासाने बरोबर येईल.
हो.
यो बाई.
लय डेंजर मामा ही.
हा ना.
गेली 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 गेली.
गेली का? थांब, पाहू दे मला, गेली का?
हो मामा, ती गेली.
पुढे ए, गायब झाली ती.
हो, गेली गेली.